त्यांचा फोन आला होता, ते जनाकडे जाऊन ये म्हणे, त्याच्याकडे जाऊन येत. आता काम आवरेले, पाहते तरी येतो का काय. जर आला ना तर चांगलं होईल. रात्रीचंच काम आहे रे, त्याला कुठं दिवसाचं काम आहे. रात्री दिवसा घरी करी जाय म्हणून रात्री माझ्याकडे करी जाय. जाऊन भेटत त्याला. तुम्ही नाही वाटत इथं तर. जना भाऊजी, हो जना भाऊजी, कडे लागले बाई इथं तर. आणि काय माहिती मानावर तर म्हणते घरीचे. अ जना भाऊजी, काय इकडं कुठं
का इकडं कुठं म्हणजे घर आहे ना.
येत राहता काय तुम्ही?
हा, ते सर आपलंच आहे, भाड्याने द्यायली.
आणि ते घर हा का?
मग या ना, बसा ना.
आणि बसायला टाइम नाही मला.
मग काय भानगड?
तुम्ही बसा ना, बसा बसा बसा.
बसू
हा, मानावर पाठवलं मला,
काय आलं
तुमच्याकडे काम होतं.
माझ्याकडं?
हा, पण मग करशाल ना?
अच्छा. आज तुम्ही होऊन आले भाऊ माझ्याकडे, काय भानगड?
हो, ते म्हणे ते जना भाऊजी मोकळेच राहते म्हणे, त्यांना पाय म्हणे विचारून.
काय बोलता, मोकळं मला बायको नाही का?
हा, मग आता बायको दिवसा करी जा, माझ्याकडे रात्रीच आहे, दिवसा नाही.
रात्रीचा? अरे वा वा, वहिनी तुम्ही लयच भारी काम आणलं.
हे काय? अहो पण मग कसं आहे, जमन का तुम्हाला? नाही तर मला शिरपतरावकडे जायला,
अहो तुमच्यासाठी मी आहे ना लगे आता तयारी मग.
नाही तर मग कांगणे काकाकडे जाते, ते पण येईन.
आपण मी आहे ना मोकळाच.
करशाल का रातभर जमन का?
मग रातभर?
हं?
अरे मग तर लय माझ्या.
बाबाजी कसं आहे, महिनाभर सावड नाही राहत, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे.
हम्म. हा.
हां, ते कसं आता बिझनेसमॅन आहे ना मानावराव, तुम्हाला चांगलं माहिती आहे.
मी आहे ना वहिनी, काय टेन्शन घेता तुम्ही?
बाहेर विदेशात राहतो, मग त्याला कुठं करायला जमत.
ते बरोबर आहे. मग आता काम सोडून कस काय घरी नव्हती?
हा, मग तेच नाही, शेजारी पाजारी कसे राहत तुम्हाला माहिती, त्यांच्यावर काही भरोसा ठेवायचं काम आहे का?
ते बरोबर. नाही नाही, त्यांना सांगू पण नका तुम्ही.
मग ते आज करणं उद्या साऱ्या गावात सांगा.
असे काम मी मला सांगायचा ना तुम्ही.
मग त्याच्यामुळेच मी तुमच्याकडे आले. म्हटले भाऊजी कसे कोणाला सांगायचं नाही, मा बी काम होईल आणि तुमचं होईल.
पण ते बरं झालं बायको घरी नाही, ते देखत ना सांगू बरं का.
मंदाई घर नाही काय?
नाही नाही, ते मला रात्री जाऊन नाही द्यायची.
आणि मला वाटलं मंदाई घरी.
नाही नाही, चालेल मग चहा पाणी घेऊन.
मग कसं करता? नाही नाही, नको मध्ये नको.
नाही अहो लय दिवसानंतर आले तुम्ही.
मग नाही काही नाही, सांगा ना मग करशाल का काय?
करीन बरं करीन.
हां, रातभर बरं का पण मग?
र- रातभर काय लग महिनाभर करीन तुम्हाला.
अहो महिनाभर नाही, मी कायमच ठेवून घेणार मग तुम्हाला.
कायमचं?
हां,
वा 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 वा, मग तर लय भारी काम झालं होईन. मी बी जाईन ना मग तुमच्याकडे नाईटला.
म्हणजे तुम्ही असे हात का धरू राहिले?
अहो म्हणजे खुशी झाली मला आज तुम्ही मला तुमच्या कामाच्या लायकीच समजल्याबद्दल.
अच्छा, खुशी झाली. हा अहो तुमच्याशिवाय मला तर कोणी इथं कामाचं दिसत नाही. तुम्ही कसे यंग आहे, तुम्ही कुठं बी करू शकता, मक्कात म्हणा, घरात म्हणा, ऊसात म्हणा, घासात म्हणा.
हम्म. मग आता आपल्याला कुठं करायचं रात्री?
आमच्याकडे बा चार एकर ऊस आहे, ऊसात करता करावं लागत.
हां, ऊसात?
हा, मक्कात बी करावं लागत.
अहो पण ऊसात लय पानं लागना, कसं काय जमन ते?
अहो काहीच नाही होत, कपडे नाही काढायचे, कपडे राहून द्यायचे.
कपडे कपडे काढले नाहीत कस काय जमा करायला?
हा. अहो, कपडे काढले पानं लागते ना.
अहो लय भरात आणि ते कपडे.
अहो भाऊजी तुम्ही मी जसं सांगत तसं करा, एकदम भारी होईल.
बर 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 तुम्ही सांगा तर.
हा आणि मग काय आहे दोन एकर, तर मक्कात बी करायचं कधी या काढायला कधी त्या काढायला.
हं. मक्का झाल्यावर ऊसात
हा आणि मग घास बी लय मोठा आहे आमचा, असं एवढं
सर म्हणजे आलटून पलटून करायचं का?
पुढं कसं काय तुम्हाला जसं जमन तसं.
चालेल.
हा पण मग रातभर दिवसाचं कामच नाही माझ्या, दिवसा मला झोपायला लागत, दिवसा झोप घ्यायची, दिवसा आराम करायचा आणि रातची रातभर या काढाच त्या काढायला करतच राहायचं.
फक्त रात्रीच? अवघडच आहे मग.
हा मग पहा तुमचं जमन का, लागलं तर पैसे घ्या.
पैसे? अहो वहिनी फुकट करेन ना मी, तुम्ही पैसेच काय गोष्ट करू राहिले?
हा अहो फुकट नका, तुम्हाला कामच करायचं फुकट का?
नाही नाही, तुम तुमच्यासाठी मी फुकट करेन.
अहो, फुकट कवर करशाल तुम्ही?
कर अहो, जावर लोक म्हणसान त्यावर लोक थकणारच नाही मी तुमच्यासाठी.
मग क- कधीपासून येतात, कधीपासून येतात?
फक्त म्हण नका माझ्या बायकोला. आजच्या रात्रीपासून सुरू करतो ना.
नाही नाही रात्री नाही, म्हणजे ते आले की मी तुम्हाला फोन करते ना.
तुम्ही जर म्हणले तर मग मध्ये चालन चहा पाणी घेऊन तेवढं तर करून घेऊ आपण.
अहो करायचं कसं आहे, ते आले की मी तुम्हाला फोन करणार आहे, तुम्ही काय चावळू राहिले
म्हणजे ते आलं तुम्ही नाही, तुम्ही नाही का?
रातभर? मी तर आहेच ना, पण ती ती बी लागेल ना सोबती.
म्हणजे दोघी दोघी?
आणि मग
नाही बाबा, दोघी दोघी कसं काय, मला लाज वाटते.
काय
असं दोघी बरोबर नाही जमायचं मला.
काय काय ला लाज वाटते कायची?
मग तुम्ही काय म्हणते दोघी दोघी?
नाही तुम्ही काय बोल राहिले?
आता ती बिन तुम्ही बिन, तुम्ही एकट्या राहा, मला तुम्ही आवडत आहे.
अहो तुम्हाला रातभर तिचे ते आल्यावरच करायचं आहे.
अहो कसं शक्य आहे वहिनी, तुम्ही असाल मी तिला, ती आल्यावर कसं काय तुम्ही काही,
हा मग या बाई असे पलटत तुम्ही, म्हणून मी म्हटलं पैसे घ्या.
मग तुम्ही ती ती काय लावलं?
अहो ते म्हणजे मग ते आल्यावरच करतं ना, कोणी कोणी ना रातभर.
तिला कशाला बोलिता, मी आहे ना आता.
अहो शिरपतराव तर ते आल्यापासून जे बिल गातो तर सकाळी पहाटे जातो माहिती का, रातभर करतो तो.
दमच खात नाही तिला, दमच खात नाही ती आल्यावर.
हा मग हा
पण मग ती आल्यावर माझं नाही जमायचं भाऊ.
मग त्याचं कसं आता वय झालं ना, त्याच्यामुळे मी म्हणलं जना भाऊजी अजून चांगले
काय रे वहिनी, काय काही कळा नाही भाऊ मला. ऐका, अहो मी गण रात्रभर करायला तयार आहे, पण मग तुम्हीच एकट्या पाहिजे मला, ती नको.
होता का तुमच्या गुण? मी एकटी म्हणजे तुम्ही काय स विचार करू राहिले?
मग तुम्ही म्हणे करायचं आपल्या रात्री.
अहो भाऊजी ती म्हणजे लाईट आली का, लाईट माहिती का तुम्हाला?
हं. लाईटच काय करायचं आपल्याला, अंधारात करू नये.
आणि मग मी काय काय करू अंधारात?
आता का करायचं करायचं म्हणे ना.
अहो मी काय सांगू राहिले, माझ्या चार एकर ऊस आहे, चा- चार एकर मक्का आहे, दोन एकर घास आहे, मी का पागल दिसते का तुम्हाला?
मग मग मला वाटलं तुम्ही ऊसात म्हणे ना, ऊसात जायचं.
अहो घासात ऊसात मक्कात पाणी भरायचे, पाणी रातभर, दिवसाची लाईट नाही आमच्याकडं.
तुम्ही पाणी भरा सांगू राहिले,
आणि मग मी काय सांगू राहिले?
आणि ती ती म्हणजे लाईट आल्यावर पाणी रातभर करायचं.
काय जना भाऊजी बाई.
तरी म्हणलं पैसे देऊन कस काय म्हणून राहिले तुम्ही.
अहो भाऊजी तुम्ही ना डोक्यात नाही तुम्ही, मला काय वाटलं तुम्हाला कळत असं काही मी काय बोल राहिले.
ऐका वहिनी, मला असं वाटलं की मग तुमचा नवरा तिकडे आहे ना, मग त्याचं करायचं जमत नाही तर आपण करू बा रात्री.
काय? हा मग अहो मानोरा बाहेर देशात आहे, विदेशात, म्हणून शेती करायला कोण नाही, म्हणून मी माणूस पाहू राहिले.
आता मग मग तुम्हाला पाणी भरायला माणूस मग असं आल्याला सांगायचं ना, पाणी भरायला जमन का भाऊजी तुमचं?
आणि मी काय म्हणले?
तर तुम्ही करायला या करायला लावलं या घाट्यापासून.
आपण तुम्ही शेतकरी माणूस आहे, तुम्हाला कळायला पाहिजे ना रातभर ती आल्यावर काय करायचं.
तुम्ही म्हणे ऊसात काही मकात, मला मी किती खुश झालतो माहिती आहे का?
काय करायचं होतं?
त्याला म्हणलं वहिनी मला मकाचा नेणार.
नाही नाही, मानावर घरी नाही तर मी हे धंदे करते का?
अहो, वाटलं मला गरज आहे बा असं.
हो वा तिकडं लांब हो, लांबून बोला.
अं,
मला माहित नव्हता असा माणूस आहे, मी काल आले असते.
मग आता
मानावर म्हणजे जाण्याला चांगला आहे.
चांगलंच आहे ना मग. तुमच्या तुम्हाला सहकार्य करणार वहिनी मी.
हे कोणतं सहकार्य असं?
आय ऐका ना, तुमच्या चहा पाणी ते घेऊ मध्ये चला.
सोडा भाऊजी, तुमचं नाही जमत ना पाणी भरायला यायचं.
मी विचार करून सांगतो बायकोला. नाही ना, बायको बायकोला विचारावं लागेल ना.
विचार करू नका, आता कळलं मला. तुम्ही येणारच नाही. मी चालले ते कांगणे काकडं.
ऐका ना, बायकोला विचारून घेतो मी, पण चला ना, आलेच आहे तर चहा पाणी घेऊन घेऊ.
कुठं? नाही नाही, मध्ये नका, तुमची बायको नाही घरात.
अहो चला वहिनी, ऐका ना, चला ना.
अहो तुमची बायको नाही घरात.
अहो तुम्ही ऐका जा ना, चला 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 मध्ये थोडा वेळ चला ना.
ओ भाऊजी असं काय करायचं? ओ भाऊजी, अहो मध्ये नका काका. काय मध्ये?
मग तुमचं काम करतो ना रात्रीचं, तुम्ही मग काम करा मग मध्ये.
आणि मग आता काय? काय जे? येडबीड झाले का तुम्ही?
चला ये आता तुमचं नवरा तिकडं आहे ना, मग गप्पा टप्पा मारू ना, आता तुम्हाला पण टाइमपास होईल.
आपण घरात कुठं? तुमची बायको घरी नाही येत.
त्याला काय होते काय ना.
नाही का बाई, मी नाही जात अशा कोणाच्या घरात. लोकांचं काय घेता, कोणाच्या मनात काय कोणाच्या मनात काय.
बरं मग माझा जमा का मग तर मी येईन रात्री.
म्हणजे तुमचं काय जमन
आपलं ते जमन का?
ते काय?
तुम्ही मै मै सोय करता का नाही?
अहो तुम्ही तुम बरं तुम्हाला बायको आहे, तुमची काय सोय करायची?
बरं जाऊ द्या आता. तुम्ही हे ऐका आता, जाऊ ते मागचं जाऊ द्या, पण मै रात्रीची सोय करा.
हम्म. म्हणजे नाईन्टी?
हा आता कळालं ना?
अच्छा, म्हणजे तुम्हाला नाईन्टी लागत रात्री?
आणि तुम्ही काय समजत होते?
अहो रात्री सोय म्हणलं, माझ्या डोक्यात तरी आलं होतं थोडं.
रात्री सोय म्हणजे मग मी नाईन्टी आणून तो फक्त मला चाकणा गिकणा घेऊन द्या.
हम्म. अच्छा, मग नाही देईन मग पापड तळून देईन, शेंगदाणे तळून देईन.
आणि तुम्हाला माहिती आहे का मला तिच्याशिवाय जमत नाही, ते दारूशिवाय.
हम्म. कोणाशी? हा हा हा
आता रात्रभर पाणी भर जागाचं म्हणल्यावर मग ती घ्यावंच लागणार मला.
हा
मी काही तंबाखू बिड्या पित नाही, आणि हे काही बायकोला सांगू नका.
तेच नाही. हा हा नका. हा चल चालेल, पण सत्तरवाले आणीन बाई, माझ्याकडे काही जास्त पैसे नाही.
काय तुम्ही तुमचं काम भाग तुम्ही तुमचं काम भागून घ्या, मी मग काम भागून.
सत्तरवाले चालेल ना?
हा पण मग मी आज पैसे घे
बरं जाऊ का मग? काय जे? अहो मी तर सुरुवातीलाच म्हणले तुम्हाला पैसे घ्या, मला माहिती ज्याने फुकट काम कर.
पाणी. मग जाऊ पाचशे रुपये जाऊ दे आता, कसं वय नाही आमच्या त्याच्यामुळं असं लाडाचे आहे ना वहिनी, तुम्ही लई हे कर.
अहो, असं काय कराल तुम्ही? बरं भाऊजी जाऊ का मी आता?
हा जा मग.
चालेल या मग आज रात्रीपासून.
येऊ का?
हा हा काय जाना भाऊजी बाई, त्याच्या डोक्यात दुसराच विचार होता.
हा मी निघालोच होतो आता.
आणि मनावर म्हणे का नाही जाण्याला चांगला आहे, जाय त्याच्यात. मी आधीच म्हणले त्याला पैसे घेऊन काम करतो. नाही नाही, तेव्हा लय शाहूच्या गप्पा करतो. आणि आता म्हणतो नाईन्टी द्या, नंतर म्हणतो पैसे द्या. जाऊ दे मर्दी, कसं का होईना पण पाणी भरायला ये म्हणा रातभर.